तर दुपारचे वाजलेत आता तीन, तीन पंचावन्न, चार वाजत आलेत. आणि आमचं फवारायचं काम चालू होतं. हे बघा इकडं फवारायचं काम चालू आहे. आता निवांत बसलोय, मग चला लाईव्ह येऊया. मकाला फवारायचं चालू आहे. इकडं बादल्या भरून घेतलेत, पाणी चालू आहे थोडं. झालं का?
नाही, अजून एक सारा लागलाय.
एक राहिलाय. हां हां.
एका पंपात होतंय आणि ते कोथिंबीरीला एक अं, वेगळं फवार.
होय. आणि कार्टून लोक इथे फोन बघत बसलेत, धुडकूस करतात सगळ्या रानात नाचून म्हणून. अरे एक पंप राहिलाय.
एक दीड पंप लागेल.
हम्म, हम्म. बंद झालं की लाईट गेली, चार वाजलेत, लाईट गेली.
लाईट गेली. सर्वांनी.
हम्म, वाजलेत चार.
हा, मग तेवढा पंपावरून बाजार आणून मला संध्याकाळ असते लगेच परत.
हम्म. हे बघा पूर्णपणे झाड खाल्ले कीड.
तो ब्लॉक.
हम्म. थोडं लेटच झाले फवारायला. पूर्णपणे अळीने कांडरले. ह्यात अळी असते तर मग तुम्हाला दाखवते. हे पहा इथे दिसली का ही लहान अळी? हे बघा ही बारकी हिरवी अळी वळवळ करायला चालू केली. ही बारीक पानं कांडरून टाकतात. पाणी तर पाजायचं, सगळं पाण्याला आलंय. आता फवारून झालं की पाणी पाजून घ्यायचंय. तर मेथी आहे पण सुका लागले. म्हटलं आधी फवारायचं आणि मग पाणी द्यायचं, म्हणून नाही दिलं लवकर. तर ही टोचलं होतं गुप्प गुप्प लाईनीनं आणि ही विस्कटलेले. फरक किती आहे बघा. हे बघा फरक किती आहे यात. लाईनीनं टोचलेलीच भारी येते, पण खायला खायापुरती टोचली आहे मी. कोथमीर मात्र भारी आली, हिरवी गार आणि गुप्प गुप्प टोचले त्यामुळे पण छान आले कोथमीर. हे बघा हिरवी गार कोथमीर कशी भारी आली.
तर कमेंट करून नक्कीच सांगा कशी आली आहे. एक पंप राहिलाय ना आता?
हा, एकच आहे.
चालू झालं की?
केला असं.
ऑटो जोडलाय का?
ऑटो नाही. तर सिंगल पीस लाईट आली ना.
आता सिंगल पीस आली, थ्री पीस गेली, सिंगल पीस येते. एवढं पाणी नाही लागत ना आता. झालं, एक पंप राहिला.
हम्म.
तो पण बंद झाला. आणि तर आज काही नाही, लाईव्ह येण्याच लाईव्ह येण्याच कारण की टाईम होता, बसले होते म्हणून लाईव्ह आले. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.